बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम, बोल्या बोल्या न फुटला गाव, याला कोण जाणीवे सोने, दरबारी पुष्टी बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरे का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कोणी घेईल पुढाकार, साऱ्यांनीच मारली आर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान, खान बोला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच गोल पाहतो, फौज फाटाला बघतो, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापेच. वाटेत भेटेल त्याला चित्तेची खानाची सेना निघाली, गाव लुटली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, का लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. असा वाघिणीचा तो छावा, असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमुतीची, शिवाजी राजाच्या करमुतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची, रजी जी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी. खानाच्या भेटेसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. अहो भेटेसाठी छान उभारीला, भेटेसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियाने खान दौलत झुलत आला, खान दौलत झुलत आला, सयाबंड त्याच्या संगतीला, सयाबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाराजांचा एक डोंगर होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आहा खान हाक मारितो असरी, खान हाक मारितो असरी, रोखून नजर गैरी जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. पण आपला राजा काय कच्च्या बुरुजाचे रान होता ना. राजा तोर बाजू त्याची न्यारी, राजा तोर बाजू त्याची न्यारी, झाली चित्त्याची सावत भारी. जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कतरीचा आवाज त्याने केला, कतरीचा आवाज त्याने केला, खरं खरं आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खाण्यात पडला. इतक्यात महाराजाने पोटामध्ये बिछाड कनिला, पोटामध्ये बिछाड कनिला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तड गेला खानाचा कसला बाहेर आला जी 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 बाहेर आला जी जी बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले हे, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध.